मिरज कृष्णा रोडवर असलेल्या गोसावी गल्लीत राहणारा अडीच वर्षीय वेदांत विकास गोसावी या बालकाचा अंड्यांचा ट्रे घेऊन जाणाऱ्या एम एच शून्य नऊ सी यू सव्वीस एकोणतीस या क्रमांकाच्या टेम्पोने धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी टेम्पोवर जमावाने दगडफेक केली. वाहन चालकास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मिरज गांधी चौकी पोलिसात अपघाताची नोंद झाली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की विकास गोसावी हे आपली एम एच दहा बी एम शून्य पाच सदतीस या क्रमांकाची कार घेऊन सासूरवाडी जयसिंगपूरला गेले होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी आणि अडीच वर्षांचा वेदांत आणि त्याची आजी होती. जयसिंगपूरहून मिरज कृष्णाघाट रोडवरील गोसावी गल्लीतील ते घराकडे आले. गाडीतून पत्नी उतरली, तसेच वेदांतही गाडीतून खाली उतरला आणि त्याचवेळी अचानक अंड्यांचा ट्रे घेऊन येणारा टेम्पो वेदांत याला धडक देऊन गेला. वेदांत याला जोराची धडक बसल्याने तो जागीच पडला. त्याला घेण्यासाठी वेदांतचे वडील, आई, आजी लगेच धावत आले, परंतु वेदांत हा रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. छोटासा जीव तिथेच निश्चित झाला होता. वडील, आई, आजी आणि नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. वेदांत हा सर्वांचा लाडका होता, अतिशय खेळकर होता. वेदांत याला पाच काका आहेत. पाचही काकांना मुलीच आहेत. यामध्ये वेदांत हा सर्वच काकांचा लाडका होता. त्याला सर्वच जण लाड करीत होते. त्याची लहान बहीण वेदिका ही सर्वांना वेदांत कुठं आहे असं विचारत होती. गोसावी कुटुंबियांवर दुःखाचं सावट होतं. नियतीने वेदांत याच्या घरासमोरच बळी घेतल्याने नातेवाईकांनी आक्रोश केला होता. घटनास्थळी प्रचंड जमाव जमला. गोसावी गल्लीतील सर्व नातेवाईक रस्त्यावर आले. टेम्पोच्या काचा फोडल्या, गाडीची तोडमोड करत असताना पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी चालकास तसेच गाडी ताब्यात घेतली. गाडी ही मिरजेतील शास्त्री चौकातील असल्याचं समजतं आहे. चालकास पोलिसांनी ताब्यात घेतलं. या अपघाताची नोंद मिरज गांधी चौकी पोलिसात झालेली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.
घाट रोडवर राहिला आहे प्रदीप गोस्वामी, राहायला मिरज घाट रोडला राहिला आहे. सदर गाडी तुम्ही पार्किंग लावत लावत असताना ते समोर पिकअपवाला गाडी आला. ते पोरग्याच्या लहान दोन वर्षाचा लहान मुलगा आहे, त्या मुलग्याच्या अंगावरनं गाडी घालून ड्रायव्हर पळून गेला. त्या ड्रायव्हर लायसन नाही, काही नाही आहे. त्या त्यावर कारवाई व्हायला पाहिजे. किती वाजता झाली? विनंती आहे. मी राया रोडला आहे. किती वाजता? चार वाजता झाले. चार वाजता, साडेचार वाजता साडेचार वाजता जस्ट गाडी पार्किंग केलो. गाडीमधनं मी ड्रायव्हर उतरलो. उतरले होते ते गाडीतनं ती घेऊन आलाय आणि ते अंगावरनं गाडी गेली आहे. आणि गाडीत आर टीच्या मानाप्रमाणे ते गाडीत लोड अनलोड आहे. गाडीत माल तीन साडेतीन टन चार टनच्या वर माल आहे. ती अंडीची गाडी आहे ती आणि त्यावर लायसन मिळणार, त्यावर कडक कारवाई करावी माझी नम्र विनंती आहे.